बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्याच्या सोयाबीनला हमीभावाच्या दुपटीपेक्षा जास्त भावात मिळत असल्याचे चित्र खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. खामगावच्या या बाजार समितीत सोयाबीनला 9675 रुपयांपर्यंत उच्चांकी असा भाव आज बुधवारी मिळाला. एकीकडे शेतमालाला हमीभाव मिळावा यासाठी शेतकरी रस्त्यावर उतरलेले असताना इकडे बुलढाण्यात मात्र विदर्भातील मोठ्या बाजार समित्यांपैकी एक असलेल्या खामगाव येथील बाजार समिती शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आतापर्यंतचा सर्वात जास्त उच्चांक दर मिळत आहे. अचानक वाढलेल्या सोयाबीनच्या भावामुळे बाजारात सोयाबीनची मोठी मागणी निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिनांक 27/7/2021 रोजी भुईमुंग शेंग ह्या वाणाला 4800 ते 5800 रुपये भाव मिळालेला आहे आणि तसेच सोयाबीन ह्या वाणाला
7500, 7000.
1500 ते 9675पर्यंत उच्चांकी भाव मिळालेला आहे. शेतमालाला सध्या उच्चांकी भाव मिळत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपला शेतमाल हा खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्रीस आणावा असे समितीतर्फे आवाहन करण्यात येते.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.